झाडाला येऊ दे वाळू करंजा, रोज उठ पायाला अधून मधून येऊ दे. हम्म, हम्म. गावाकडे पडत असेल ना पाऊस?
नाही.
ह नाही.
नाही. लावून दिला फोन.
हो.
पाणी पडेल का मग?
नको, आता नाही लावत, थोड्या वेळाने लावतो. किडा. मिस्टर मोहिते ब्लॉग्स, हाय. जय भीम. तीच मलाही जय भीम. रिमझिम पाऊस पडे सारखा. पाऊस येतोय पाऊस. Hello Naveen edits, hello hi. T Dinesh Kumar, hello hello hello. Thanks.
नेम घेतल्याबद्दल. उद्धव भाऊ, वैभव भाऊ, कुठे चालू आहे? खेड, रत्नागिरी खेड येथे पाऊस चालू आहे. हॅलो मॅम, पुण्यात कुठे राहता? पुण्यात नाही, खेडमध्ये, रत्नागिरी, रत्नागिरी जिल्हा, जिल्हा रत्नागिरी, तालुका खेड. दीपिका ताई हाय. दीपिका ताई साहेब नमस्कार. करण भाऊ हाय. हो का? होय. म्हणलं तिला काहीच येत नसेल, ऋषिकाला आवाज येत नसेल म्हणलं. अ हॅलो. आत्ता चालू आहे जास्त. होय, पाऊस येतोय. आप कहाँ से हो? खेड, रत्नागिरी खेड. आळंदीत खूपच पाऊस चालू आहे. ओके, कोणत्या गावच्या तुम्ही? हाय बाय, thank you. आपण कुठून बोलताय मॅडम? खेड, रत्नागिरी खेड. आई तिला चष्मा दे आई. <laughs> हॅलो.
मी पण. ओके. नाही नाही समीर भाऊ. कोकणकर शिवम, शिवम भाऊ कोकण. होय, कोकणकर म्हणू शकता. चिराऊ चिरायू क्लास टेन. हाय ताई, हॅलो. असं सिंग तुझ्या घरी कोणी नाही का रे बाबा? बुलढाणा जिल्हा. ओके, ठीक आहे. रत्नागिरी कुठे राहता? रत्नागिरी नाही, खेडमध्ये राहते. जेवण केलं झालं का? होय, दुपारचं झालंय जेवण समीर भाऊ. ताई, औरंगाबादला पण खूप पाऊस पडला. ओके, इथे पण पडतोय पाऊस, चालू आहे पाऊस. सेड हाय, हॅलो. मी रत्नागिरी राहतो, माझं पण चॅनल सबस्क्राईब करा. ओके, कॅशिओ यामाहा धून. ठीक आहे, मला कमेंट करा, नक्कीच मी बघेन तुमचं चॅनल. तायडे, आजकाल कुठे असतेस? दिसत नाहीस तू लाईव्हवरती. लाईव्हवरती काय, कुठे दिसत नाहीस तू आजकाल? मी लाईव्ह स्ट्रीम डेली असते भाऊ, असं काय नाही आहे. हॅलो. Said hi, hello.
अरे
जय भीम. हाय, हॅलो, जय भीम तुम्हालाही. गुरु बोंद्रे, हाय. पाऊस आहे, होय.
वडेकर, वडेकर, इकडे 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 इकडे.
इकडे. असं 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 वाईट वाईट.
होय, पाऊस पाऊस पडतोय त्यामुळे चालू केले. दिसत नाहीये खाली बसून पाऊस एकदम. काय पाहिजे ते? त्रिशा रडते. काही नाही, त्रिशिका त्रिशिका परेशान करते. त्रिशिका त्रिशिका मध्ये मध्ये परेशान करते म्हणून बंद करत आहे. <laughs> बाकी काही नाहीये. <laughs> हा साईड पण म्हणलं नीट दिसेल व्यवस्थित तुम्हाला सगळ्यांना, म्हणून मग हे केलं होतं. हाय दीपिका, हॅलो. थोड्या वेळासाठी चालू केले, अगदी बंद करेन लगेच मी. चॉईज अजित कुमार, हाय दीपिका, हाय राम राम ताई, हॅलो. अहो मला एक प्रश्न पडला आहे. ACTING QUEEN DEEPIKA आपल्या ओळखीचे आहे का? माझी बहीण आहे नांदेडवरून, सध्या खेडला राहायला आहे, पण भावासंग बोलत नाही. <laughs> थोमास चोकोम नाही. भाऊ बोलते ना, सगळ्यांशी बोलते मी. अबीर बघा बघतोय पाऊस पाऊस पाऊस.
मी जाऊ का मम्मा?
कुठं?
खाली.
थांब की जरा, पाऊस थांबू दे ना.
नाही.
आपले गाव कोणते? मी खेडवरून बोलते, रत्नागिरी खेड.
नाही. नाही.
ओळख असेल तर ओळखला. टकले महाराज इकडे काय करताय? टकले महाराज. सह्याद्री आनंद, आपले गाव कोणते? मी खेडवरून बोलते, रत्नागिरी खेडवरून बोलते. खूप दिवसातून आलो आहे, तकदीर दीड महिन्यानंतर. ओके. मुझे भी कोई तो आणखी अ?
ज्ञानेश्वर कापरे, राम राम. अगदीच तुम्हाला राम राम. संतोष भाऊ हाय. सॉरी नवनाथ दादा, रामकृष्ण हरी माऊली. अगदीच तुम्हालाही रामकृष्ण हरी माऊली. आपलाच भाऊ एक पुणेकर. ओके. तुमचा आय डीचं नाव आहे, परंतु आता तुम्ही कोण आहेत मला काय माहीत नाही, पण तू रामकृष्ण हरी माऊली. ओके भाऊ. नवनाथ भाऊ. सार्थक तुपे हाय. दत्ता भाऊ आहे नवनाथ दादा आणि ॲक्टिंग ती दीपिका. ओके दत्ता भाऊ, दत्ता भाऊ बोलताय, स्वागत आहे भाऊ तुमचं. फारुख शेख हाय. त्रिशा. दत्ता भाऊ, रामकृष्ण हरी माऊली. अगदीच तुम्हालाही रामकृष्ण हरी माऊली. हम्म, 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 हम्म. नवनाथ भाऊ नमस्कार. शेतकरी राजा अण्णा.